या डफळापूर जिल्हा परिषद गटातील सर्व गावातील congrss पक्षाचे प्रमुख नेते, या विचारमंचावर उपस्थित असणारे सर्वच नेतेगण, मी जास्त बोलणार नाही, कारण येणाऱ्या इलेक्शनच्या वेळेस ज्या त्यावेळेस जे, जे ते उत्तर या ठिकाणी मी देईन. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की येणारी विधानसभा ही congressच्या विचारधारेची का असावी, त्याचबरोबर येणारी विधानसभे हा congrss पक्षाचा उमेदवार जत तालुक्यातून का जावा, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. कारण congrss पक्ष हा एक पक्ष असा आहे, एक जाती सगळ्या जाती धर्मांना घेऊन बरोबर जाणारा पक्ष आहे. त्याचबरोबर ज्या पक्षाकडं एका आपल्या तालुक्याच्या बरोबर सगळ्यात सर्वसामान्य शेतकऱ्यांचा सुद्धा या ठिकाणी विकास झाला पाहिजे अशी भूमिका ज्या पक्षाकडे आहे त्या पक्षाचा उमेदवार. मी येणारा काळ बराच वेळ झालेला आहे, त्यामुळे जास्त बोलणार नाही. बऱ्याचशा जणांनी आपले विचार प्रत्येकाने मांडलेले आहेत, पण ते मांडत असताना मी एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीस मध्ये आपण सगळ्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्या विश्वासानं या तालुक्याचं प्रथम नागरिकाची जबाबदारी तुम्ही माझ्यावर दिली आणि ती जबाबदारी देत असताना या तालुक्यातल्या ज्या आमच्या कुटुंबात ज्या काही गोष्टी आम्ही कमी आम्हाला कमी आहे ते मागण्याचं काम या साडेचार वर्षाच्या कालावधीत चोखपणे केलेलं आहे आणि त्याचा रिझल्ट सुद्धा आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. मी एवढंच या निमित्तानं सांगेन की जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका आहे. विधानसभेत सुद्धा बोलत असताना मी तीन वाक्य प्रामुख्यानं पहिली वापरतो की जत तालुका हा दुष्काळी तालुका, जत तालुका हा भौगोलिकदृष्ट्या सगळ्यात मोठा तालुका आणि त्याचबरोबर या तालुक्यातील द्विभाषिक लोक आणि या तालुक्याला काय पाहिजे आणि काय नको या गोष्टींचा उहापोह करत असताना आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की मी पहिल्यांदा आपल्याला या तालुक्याला काय पाहिजे तर पाणी पाहिजे आणि या पाण्याच्या बरोबर शाळा खोल्या, त्याचबरोबर एम एस सी बी, त्याचबरोबर कृषी आणि जे काही आपल्या तालुक्याला सगळ्यात मोठं जे गरज आहे ती जलसंधारणाची. हे जलसंधारणाच्या माध्यमातून या तालुक्यातल्या या भौगोलिकदृष्ट्या मोठ्या असलेल्या तालुक्याला जी आतापर्यंत म्हणजे दोन हजार एकोणीसच्या आधी साधारणतः आपल्याला पावणे तीन टीएमसी पाणी साठेल इतका भांडी आपल्याकडे तलाव साठवून तलाव होते. पण आज मी ठाम सांगू शकतो की या साडेचार वर्षाच्या कालावधी म्हणजे दोन हजार एकोणीस पर्यंत तीच साठवण क्षमता आपल्या तालुक्याची सव्वा सहा टीएमसी झालेली आहे. म्हणजे मी तुमच्याकडे दोन हजार एक चोवीस ला जे मतं मागणार आहे ती विकासाच्या मुद्द्यावरच मागणार आहे आणि तो जोगवा आज तुम्ही या निमित्तानं द्यावा, एवढंच या निमित्तानं मी बोलतो. बराच वेळ झालेला आहे, इलेक्शनच्या वेळेस योग्य ती परत भूमिका मी मांडेन. पण एक या जिल्हा परिषद गटातील जे काही आपण प्रमुख congrss पक्षाचे या ठिकाणी उपस्थित आहे, आपण आपली भूमिका मांडत असताना जी काही विकास कामं झालेली आहेत ती विकास कामं जनतेपर्यंत पोहोचवणार पोहोचवायची आहेत, एवढंच या निमित्तानं आपल्याला विनंती.